विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहे. पक्षाकडे नवे चेहरे उमेदवारीसाठी येत असून जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना संधी देऊ, पण अजितदादांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेश बंदी नाही, हे वक्तव्य आहे शरद पवारांचं. विधानसभा निवडणुका अगदी तीन महिन्यांवर आलेले असताना पवारांनी आपले डाव टाकायला सुरुवात केली आहे. एकीकडे महायुतीमध्ये अजित पवारांना लोकसभेत आलेलं अपयश, शिंदे आणि भाजपच्या उमेदवारांना अजित पवारांच्या आमदारांची न झालेली मदत यावरून एकमेकांवरती आरोपांच्या फैरी झडतायत आणि दुसरीकडे शरद पवार सुद्धा अजितदादा आणि त्यांच्या आमदारांविषयी संभ्रम निर्माण करण्याचा एकही चान्स सोडत नाहीयेत. गेल्या काही दिवसांपासून बारामतीत अजित पवारांना पाडण्यासाठी तळ ठोकून असणारे शरद पवार आता अजित पवारांसोबत गेलेल्या सगळ्याच आमदारांना प्रवेशबंदी नाही असं वक्तव्य करतात. पिपाणी हे चिन्ह काढून टाकण्यासाठी निवडणूक आयोगाकडे धाव घेतात आणि त्याचवेळी राज्यात सुरू असणाऱ्या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षात सावध भूमिका घेतात. या सगळ्या गोष्टी नक्की काय दर्शवतात? लोकसभेनंतर विधानसभेसाठी होणाऱ्या अजित पवार विरुद्ध शरद पवार या कुस्तीमध्ये वस्ताद असणाऱ्या शरद पवारांनी आतापासूनच तीन डाव नेमके कसे टाकलेत समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. शरद पवारांनी टाकलेला पहिला डाव आहे तो म्हणजे अजित पवारांच्या सगळ्याच आमदारांना प्रवेशबंदी नाहीये असं वक्तव्य करणं. बंडानंतर अजित पवारांसोबत जवळपास चाळीस आमदार गेलेले आहेत, त्यामुळे विधानसभेला आता महायुती जास्तीत जास्त जागा मिळवणं, बार्गेनिंग पॉवर वाढवणं हे अजित पवारांचं टार्गेट आहे. लोकसभेनंतर राष्ट्रवादीची जी बैठक झाली होती त्या बैठकीत अगदी छगन भुजबळांनी ठणकावूनपणे लोकसभेत आपण नमतं घेतलंय पण विधानसभेला नव्वद जागा मिळायलाच हव्यात अशी भूमिका घेतली होती. पण अगदी आता अधिवेशनाच्या तोंडावरच शरद पवारांनी अजितदादांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेशबंदी नाहीये, अजित पवार गटातले आमदार आमच्यासोबत यायला इच्छुक आहेत, पावसाळी अधिवेशन तोंडावर आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधी वाटप पूर्ण झाल्यानंतर येऊ असं आमदारांकडनं आपल्याला आश्वासन दिलंय असा गौप्यस्फोट केलाय. आता शरद पवारांच्या या वक्तव्यामुळे अजित पवारांच्या गटातले अस्वस्थ आमदार हे शरद पवारांकडे जाऊ शकतात या शंकेला वाव उरतोय. कारण बंडानंतर अजित पवारांसोबत आलेले अमोल कोल्हे, निलेश लंके, बजरंग सोनवणे यांच्यासारखे नेते शरद पवारांकडे माघारी फिरले होते. त्यामुळे आता आमदार हे माघारी जाऊच शकत नाहीत, ते फिरणारच नाहीत असं अजित पवार ठामपणे महायुतीला सांगू शकत नाहीत. दुसरीकडे शिंदेसोबत आलेले मात्र कोणतेच महत्वाचे नेते हे ठाकरेंकडे परत गेलेले नाहीयेत. त्यामुळे विधानसभेच्या जागा वाटपात बार्गेनिंग करताना भाजप हे अजित पवारांना आमदार परतण्याच्या मुद्द्यांवरनं कमी जागांवर अडकवू शकतो. आणखी एक गोष्ट म्हणजे विधानसभेआधी होणारं हे शेवटचं अधिवेशन आहे, त्यामुळे आमदारांची सगळी मदार आहे ती निधी वाटपावर. अर्थमंत्री असणारे अजित पवार आपल्या गटाच्या आमदारांना जास्तीत जास्त निधी द्यायचा प्रयत्न करू शकतील, पण हाच निधी मिळाल्यानंतर आमदार शरद पवारांकडे जात पलटी देखील मारू शकतात. यासाठी निलेश लंकेंचं उदाहरण आहेच की लंकेंनी दादांसोबत राहत जवळपास सहाशे कोटींचा निधी मतदारसंघासाठी घेतला, पण नंतर ते शरद पवारांसोबत गेले आणि लोकसभेला निवडूनही आले. आता त्यांच्यावरती अनेक आरोप मिटकरींनी केलेले, त्यामुळे मतदारांना खुश करण्यासाठी दादांच्या आमदारांना अर्थसंकल्पात जास्तीचा निधी दिला आणि ते निघून गेले तर अशी भीती भाजपला सुद्धा असू शकते. थोडक्यात ऐन टायमिंगला आमदारांना परत घेण्याची भाषा पवारांनी केल्यामुळे अजित पवारांची निधी वाटप आणि जागा वाटप या दोन्ही पातळ्यांवर मोठी अडचण झालेली दिसतेय. आता शरद पवारांनी टाकलेला दुसरा डाव आहे तो म्हणजे पिपाणी चिन्हाविषयी असणारी भूमिका. लोकसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह मिळालं होतं. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा गजर करत हे चिन्ह घराघरात पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी केलं. पण ऐन निवडणुकीत जिथं जिथं शरद पवार गटाचे उमेदवार होते त्यापैकी बऱ्याच ठिकाणी अपक्ष उमेदवारांना तुतारीसारखंच पिपाणी हे चिन्ह देण्यात आलं. आता दोन्ही चिन्हांमध्ये साधर्म्य असल्यामुळं त्याचा फटका शरद पवार गटाच्या उमेदवारांना सुद्धा बसला. काही ठिकाणी उमेदवार थोडक्यात बचावले. सातारा लोकसभेचं बोलायचं तर इथं शशिकांत शिंदेंचा पराभव झाला, त्यामागे अपक्ष उमेदवाराला मिळालेलं पिपाणी चिन्ह हेच कारण असल्याचं सांगण्यात येत आहे. पिपाणी चिन्ह असणाऱ्या संजय गाडेंना तब्बल सदोतीस हजार बासष्ट मतं मिळाली, उदयनराजे यांच्या लीडपेक्षा जास्तच. दुसरीकडं बीडमध्ये बजरंग बाप्पा सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी जिंकले खरे, पण अगदी निसटता विजय त्यांना मिळाला. बीडमध्ये सुद्धा बहुजन महापार्टीचे उमेदवार अशोक थोरात यांनी तब्बल चोपन्न हजार आठशे पन्नास मतं मिळवली, त्यांचंही चिन्ह पिपाणीच होतं. दिंडोरीमध्ये सुद्धा तेच झालं. भास्कर भगरे गुरुजी एक लाख तेरा हजारांपेक्षा जास्त मतांनी जिंकले खरे, पण पिपाणी चिन्हावर लढणाऱ्या आणि बाबू सदू भगरे सर असा उल्लेख असणाऱ्या व्यक्तीनं एक लाखांपेक्षा जास्त मतं घेतली. माढ्यात सुद्धा मोहिते पाटील जिंकले असले तरी पिपाणीवाल्या उमेदवारानं पन्नास हजारांपेक्षा जास्त मतं घेतली आहेत. थोडक्यात लोकसभेला शरद पवारांचे उमेदवार थोडक्यात बचावले, पण विधानसभेला विजयाचं मार्जिन कमी असतं, मतदारांची संख्या सुद्धा कमी असते. अशा परिस्थितीत तुतारीसारख्या पिपाणी चिन्हामुळे पराभवाची भीतीही शरद पवार गटाच्या उमेदवारांना आहे. त्यामुळे शरद पवारांनी पुढची जोखीम ओळखूनच विधानसभेला खुल्या चिन्हांच्या यादीतनं पिपाणी हे चिन्ह वगळावं अशी मागणी निवडणूक आयोगाला पत्राद्वारे केली आहे. लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा न्यायालयाचं दार ठोठावणार आहे असं सुद्धा या पत्रात म्हटलंय. त्यामुळे शरद पवार आतापासूनच कामाला लागलेत हे स्पष्ट दिसतंय. पवारांनी टाकलेला तिसरा डाव आहे तो म्हणजे जातीच्या राजकारणात सरस असण्याचा. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा आणि मनोज जरांगेंचा फॅक्टर इम्पॅक्टफुल ठरला यात शंका नाहीये. अनेक जागांवर ते स्पष्टपणे दिसूनही आलंय. लोकसभेआधी ओबीसी नेत्यांनी सुद्धा ओबीसींचे एल्गार मेळावे घेऊन वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला अर्थात राजकीय रंग असल्यानं म्हणावा तसा फायदा महायुतीला झाला नाही असं चित्र दिसलं. पण आता विधानसभेच्या तोंडावर ओबीसी समाजाने सुद्धा आरक्षण वाचवण्यासाठी उपोषण सुरू केलं, शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं. ओबीसींचे नेते एकवटले आणि मराठ्यांना ओबीसींमधनं आरक्षण देणार नाही किंवा देऊ नका असा त्यांनी एल्गारही केला.
थोडक्यात लोकसभेला मराठा आरक्षणाचा प्रश्न मोठा झाल्यानं, मराठा समाज एकवटल्यानं महायुतीला त्याचा जोरदार फटका बसलाय आणि याचीच भरपाई म्हणून सध्या महायुती संपूर्ण ओबीसी समाजाला आपल्या बाजूने खेचून घेण्याची रणनीती आखतीये असं म्हटलं जातंय. पण या सगळ्यात शरद पवार मात्र नेहमीच एक पाऊल पुढे असतात असं म्हणता येतं. जातीय राजकारण हे जर निवडणुकीचं पीच असेल तर शरद पवार तिथले सचिन तेंडुलकर ठरतात. पन्नास वर्षांच्या राजकीय अनुभवाच्या जोरावर शरद पवार प्रत्येक विधानसभेत काय घडू शकतं याची गणितं बांधू शकतात. बाकी पक्ष हे जातीच्या राजकारणासाठी लिनियर पद्धतीने विचार करतात, म्हणजे त्यांना वाटतं की सगळा मराठा समाज एकवटेल किंवा सगळा ओबीसी समाज एकवटेल, राज्य लेवलला जे काही होईल ते प्रत्येक मतदारसंघात सुद्धा होईल. पण इथंच शरद पवार बॉस ठरतात, कारण विधानसभेला परळीतला वंजारी समाज काय विचार करतो, इथंपासनं ते माढ्यातला धनगर कोणाकडे जाईल, ही सगळी इक्वेशन्स पवारांना चांगलीच माहिती आहे. त्यामुळे अनुभवाच्या जोरावरती शरद पवार जातीच्या राजकारणात उजवे ठरतात. अगदी लोकसभेच्या उमेदवारीचं उदाहरण घ्यायचं झालं तर एकीकडे मराठा उमेदवारांचं कॉम्बिनेशन साध्य करत असताना शिरूरमध्ये अमोल कोल्हेंना उमेदवारी देत शरद पवारांनी ओबीसी समाजालाही प्राधान्य दिलं. पण कोल्हेंच्या बाबतीत घडलेली इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अमोल कोल्हे हे जरी माळी समाजात येत असले तरी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकांमधनं ते मराठा समाजाला सुद्धा अपील होतात. त्यामुळे अशी खेळी साधणं हे पवारांना चांगलंच जमतं. हीच मांडणी आता शरद पवार आगामी विधानसभेला उमेदवार निवडीच्या वेळी सुद्धा मांडू शकतात असं म्हटलं जातंय. आता हे झाले शरद पवारांनी आतापर्यंत टाकलेले तीन डाव. पण याशिवाय जागा वाटपात जरी आता शरद पवार जास्ती जागा घेणार अशा बातम्या येत असल्या तरी आजवरचं पवारांचं राजकारण पाहता ते काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाला जास्तीच्या जागा घ्यायला लावून रिमोट कंट्रोल आपल्या हातात ठेवतील आणि आपल्याकडे ऐंशी ते नव्वदच जागा घेत लोकसभेसारखा स्ट्राईक रेट कसा जास्त राहील याची काळजी घेतील. थोडक्यात विधानसभेसाठी आता महाराष्ट्रात पवार पॉलिटिक्सची सुरुवात झाली आहे. पुढचे तीन महिने शरद पवार आता शांत बसणार नाहीत आणि कोणालाही बसू देणार नाहीत हे मात्र फिक्स आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी ज्या पद्धतीनं विधानसभेची आखणी करायला सुरुवात केली आहे त्याचे नेमके कोणते परिणाम अजित पवार गट आणि राज्याच्या राजकारणावर होतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.